पालकची तीच ती भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आज मी बनवत आहे डाळ पालक रेसिपी. बनवायला अगदी साधी सोपी आणि खायला अगदी टेस्टी लागणारी पालकची भाजी तुम्ही एकदा या पद्धतीने कराल तर नेहमीच तुम्ही याच पद्धतीने पालकची भाजी बनवून खाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतली आहे, सोबतच इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही तुरीची डाळ छोटी 1.5 वाटी घेऊ शकता. आता यामध्ये पाणी ओतून ही डाळ हाताने चोळून 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे ही डाळ मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही धुवून घेतलेली डाळ कुकरमध्ये घालावी. आता यामध्ये डाळीच्या 3 पट पाणी ओतायचे आहे. तर इथे मी पाऊण बाऊल पाणी ओतले आहे. डाळ शिजण्यासाठी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालावी. हिंगामुळे डाळीला छान असा स्वाद येतो. सोबतच यामध्ये 1-2 हिरव्या मिरचीचे बारीक काप करून घालावेत, 1-2 लसूण पाकळ्या आणि मूठभर कच्चे शेंगदाणे घालावेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालावा. आता हे सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यावे, म्हणजे हळद, मीठ आणि हिंग सर्व डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे मी 2 मध्यम आकाराच्या पालकच्या जुड्या घेतल्या आहेत. ही पालकची भाजी मी निवडून स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे बारीक चिरून घेतली आहे. ही चिरून घेतलेली पालकची भाजी या कुकरमध्ये घालावी. पहा, इथे मी सर्व पालकची भाजी या कुकरमध्ये घातली आहे. आता चमच्याने हलकेच प्रेस करून घ्यावे, म्हणजे पालक देखील व्यवस्थित शिजेल. इथे आपल्याला पाणी जास्त ओतण्याची गरज नाही, तर पालक हा वाफेवर देखील छान शिजतो. कुकरला झाकण लावून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्याव्यात. आता इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील निघून गेलेली आहे. झाकण काढून पहा, पालक हा व्यवस्थित शिजलेला आहे आणि डाळ देखील व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये पाणी आपण जेवढे ओतले होते ते अगदी परफेक्ट प्रमाण झालेले आहे. पळीने हा डाळ आणि पालक अशा प्रकारे व्यवस्थित घोटून घ्यावा, म्हणजे हे सर्व साहित्य चांगले एकजीव होते. पहा, अशा प्रकारे इथे डाळ, पालक आणि टोमॅटो व इतर सर्व साहित्य होते ते चांगले एकजीव झालेले आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि पुन्हा एकदा अशा प्रकारे पळीने व्यवस्थित घोटून घ्यावे, म्हणजे हे सर्व साहित्य चांगले एकजीव होते. पहा, अशा प्रकारे हे मिश्रण इथे तयार झालेले आहे. आता गॅसवर एक कढई ठेवावी, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालावेत. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. हिंगामुळे भाजीला छान असा स्वाद येतो. लगेचच यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने आणि 1-2 लाल सुक्या मिरच्या घालाव्यात.
2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालावेत आणि चमच्याने हे सर्व साहित्य चांगले परतून घ्यावे. 1 ते 2 मिनिटे अशा प्रकारे चमच्याने हे सर्व साहित्य परतले की यामध्ये 1 मोठा चमचा लसूण ठेचून घालावा. लसूण खूप बारीक वाटलेला नाही तर थोडासा खलबत्त्यामध्येच ओबडधोबड अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर देखील घालावी. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की भाजीला देखील छान अशी चव येते. आता हा कांदा हलकासा लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत परतत राहावे. 3 ते 4 मिनिटांनंतर हा कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर आला की यामध्ये 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घालावा आणि हा टोमॅटो देखील फोडणीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यावा. टोमॅटो पटकन मऊ व्हावा यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालावे आणि अशा प्रकारे चमच्याने थोडेसे हलकेच प्रेस करत हा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यावा. पहा आता 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि हा टोमॅटो छान असा मऊ देखील झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घालावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. लक्षात असू द्या की आपण पालकची भाजी शिजवताना देखील त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या, त्यामुळे इथे तिखट थोडे बेतानेच घालावे. आता यामध्ये पाव कप पाणी ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यावे. यामुळे टोमॅटो देखील चांगला शिजतो आणि अगदी मऊ देखील होतो आणि भाजीला छान अशी चव येते. 1 ते 2 मिनिटे मध्यम आचेवर आपल्याला हा टोमॅटो पाणी ओतून चांगला शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर हा टोमॅटो छान शिजला की यामध्ये अगोदरच घोटून ठेवलेली पालकची भाजी घालावी आणि चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता ही भाजी सध्या थोडीशी घट्टसर वाटत आहे आणि याला अजून शिजवायचे देखील आहे, तर यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी ओतावे आणि चमच्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता ही सर्व भाजी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे. लक्षात असू द्या की आपण अगोदरच डाळ पालक शिजवताना कुकरमध्ये देखील थोडेसे मीठ घातलेले होते, त्यामुळे इथे मीठ देखील थोडे बेतानेच घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि आता मध्यम ते मोठ्या आचेवर ही पालकची भाजी चांगली शिजू द्यावी. पहा इथे ही पालकाची भाजीला अशा प्रकारे थोडेसे बुडबुडे येऊ लागलेले आहेत. अशा प्रकारे या पालकाच्या भाजीला थोडेसे बुडबुडे येऊ लागले की चमच्याने हे व्यवस्थित पुन्हा एकदा ढवळून घ्यायचे आहे, कारण आपल्याला ही पालकाची भाजी फोडणी दिल्यानंतर साधारण 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे, म्हणजे फोडणीमध्ये घातलेल्या सर्व साहित्याचा स्वाद या भाजीमध्ये उतरतो. आता यावर झाकण ठेवून मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण 2 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि तुम्ही ते पाहू शकता भाजीचा अगदी रटरट आवाज येईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हा डाळ पालक आपल्याला रटरट आवाज येईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे हा डाळ पालक आता इथे चांगला शिजला आहे. यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि चमच्याने चांगले मिक्स करून घ्यावे. आपल्याला हा डाळ पालक खूप घट्ट किंवा अगदीच पातळ असा का बनवायचा नाही. पहा, अशा प्रकारे हा डाळ पालक इथे तयार झालेला आहे. बनवायला अगदी साधा सोपा आणि खायला अगदी टेस्टी असा हा डाळ पालक तयार झालेला आहे. भाजी, भाकरी, चपाती कशासोबतही तुम्ही हा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर.